पूर्ण परिवारांनी या ठिकाणी मतदान केलेलं जवळमध्ये टक्केवारी सुद्धा चांगल्या प्रकारे आहे. निश्चितच आबांचं म्हणणं काय असेल आणि कशा प्रकारे प्रतिसाद आहे आपण जाणून घेऊ.
विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये 253 सांगोला मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. गेल्या सातत्यानं 15 दिवसाच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये संपूर्ण मतदारसंघाचा दौरा माझा अतिशय यशस्वी झालेला आहे. गेली 30-35 वर्षे या तालुक्यातल्या जनतेची, मतदार राजाची सेवा अतिशय प्रामाणिकपणानं केलेली आहे आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की यावेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून येणाऱ्या 5 वर्षाच्या काळामध्ये निश्चितपणाने ही जनता मला सेवा करण्याची संधी देईल असं मला मनापासून वाटतं.
बघू शकता तुम्ही या ठिकाणी कशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण परिवाराचं मत.